तीन वर्ष झालेले आहेत. आज आपण हा तिसरा वर्ष चाललेला आहे. ह्या एवढा आपण जो प्रोग्राम अरेंजमेंट करतो सर- त्याच्यात सर्व ग्रामवासी, सर्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. तसेच महात्मा ज्योतिबा फुले यांना मी विनम्र अभिवादन करतो. तसेच सावित्रीबाई फुले यांना मी विनम्र अभिवादन करतो.
त्यातल्या पाच गिरण्या घेतल्या काढून आणि बाकी दिलं नाही म्हणे. दीदी, सोनं चांगलं नसते म्हणे, ते काय ते जीव घे असते म्हणे. दिलं फेकून. एक महिना घरात ठेवून फेकून दिलं.
यांना अशी विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर इथे स्टेजवर येण्यात ताई यांना अशा विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर स्टेजवर येण्याची कृपा करावी. आणि संविधान दादा यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करावा आणि अपेक्षा बाळगतो.
आवाज कमी पडतोय, नारवानीचा आवाज भंडारा.
करा बराबर. थोड़ा बैलेंस डाल दो उसमें.
दस रुपये के.
हॅलो, पाहिजे जैसा नाही भाऊ. हॅलो जी, हॅलो.
या फुलांची वंदना तुला, या उमलत्या फुलांची वंदना तुला. बाबा की तू बांधलेल्या फुलांची वंदना तुला, ह्या उमलत्या फुलांची वंदना तुला. मनोज राजा क्षितिजाचे दरवाजे उघडणाऱ्या ह्या कोटी कोटी मुलांची वंदना तुला.
या कोटी कोटी मुलाची वंदना तुला.
अरे बरोबर, थोडक्यात लोकांनी आपल्या समोर मांडतोय. शिवाला भिवाला ठीक आहे, शिवाला भिवाला शिवाला भिवाला शिवाला भिवाला शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा. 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 शिवाला भिवाला शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा. शिवाला भिवाला कोटी प्रणाम माझा. कारण एक रयतेचा राजा, अरे एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा.
आज वाघाची गरज आहे, कारण माणसं तलवारी परी पाठीची पाहिजे, बरोबर आहे ना? माणसं तलवारी परी पाठीची पाहिजे, बुद्धाच्या पवित्र जातीची पाहिजे. मनोज राजा परिवर्तन घडावया येथे, अबे हिजड्याचे नाही मर्दाच्या जातीचे पाहिजे. अरे शिवाला भीमाला कोटी प्रणाम माझा, शिवाला भीमाला कोटी प्रणाम माझा. कारण एक रे तेच राजा, एक रे तेच राजा, एक रे तेच राजा, एक ज्ञानाचा. दोन्ही शीलवंत आणि स्वाभिमानी, दोघांची ही लढाई सेम. एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दोघांची ही लढाई आणि दोघेही शीलवान. कारण ज्यावेळेस कल्याणच्या सुभेदाराची सून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी शिवाजी महाराजांच्या दरबारात शिवाजी महाराजांना भेट म्हणून तिला पेश केलं, कारण की आपले राजे आपले आनंदी होतील, खुश होतील, आपल्याला जहागिरी देतील, सोन्याचे दागिने देतील, आभूषणे देतील, यासाठी कल्याणच्या सुभेदाराची सून स्मार्ट सुंदर शिवाजी महाराजांच्या दरबारात तिला पेश केलं. पण ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज तिला बघतात, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनीला म्हणतात की अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, अशीच अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती.
बहुत अच्छे दादा.
त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनीला आईचा हो ज्ञानापरी ज्ञानापरी जनक्रोध झाले बाबासाहेब, सूर्यापरी उदयास आले बाबासाहेब. मनोज राजा पुस्तकास बिमारी होऊ नये म्हणून अबे या पुस्तकाचे डॉक्टर झाले बाबासाहेब. दोन शीलवंत आणि स्वाभिमानी, दोघेही लढले ठाणे खानदानी. दोघेही झिजले या मानवाच्या काजा. दोघेही झिजले या मानवाच्या काजा. एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा.
स्वयं प्रकाशितांच्या ज्योतीला माझे वंदन. लुंबिनी व महूच्या मातीला माझे वंदन. विख्यात झाली विख्यात झाली राहुल ख्याती तथागताची बुद्धानी भीमाच्या ख्यातीला माझे वंदन.
One two three four. सुखो सती धम्म देशना सुखा संघर्ष समागी समगा नमो तपो सुखो. कारण सुख कारक आहे बुद्धाचा जन्म, सुख कारक आहे धम्माची देशना, सुख कारक आहे संघाची एकता आणि सुख कारक आहे सामूहिक एकतेने केलेली वंदना. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. गम भूल जाती है, भीम गीत सुनकर फूलों की तरह फूल जाती है. अरे जोर से जय भीम बोलो प्रथमा, जय भीम बोलने से बैठी हुई आवाज खुल जाती.
बैठी हुई आवाज हो जाती.
छोटस वंदन गीत गाणार आहे, त्यानंतर कार्यक्रमाला फार मजा येणार आहे. महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक संविधान मनोरी तुमच्या समोर सादर झालेली आहे. निसर्ग म्हणजे बुद्ध, विज्ञान म्हणजे बुद्ध.
करके दिखाओ छाती पर, ये झूठ नहीं इतिहास गवाह है भाई दीपक, क्योंकि कुत्ते भौंकते रहते हैं ऐसे चलने वाले हाथी पर, ऐसे चलने वाले हाथी पर.
चलने वाले हाथी पर.
आणि स्वर्ग नसीब झालं पाहिजे. आंबेडकर आंबेडकर फॅशन हो गया है बोले.
हो.
आंबेडकर आंबेडकर फैशन नहीं साले, अनि अमु अमित शाह टकले, आंबेडकर आंबेडकर फैशन नहीं, तेरे घर का राशन है.
राशन है.
इसलिए कहना है कि भीम जी के लिए मरेंगे नहीं तो जीना छोड़ देंगे.
छोड़ देंगे.
सागर, ये दीड फुटा पोट्टा क्या कहता है देख, ये दीड फुटा ढोलक ढोलक पट्टू कि भीम जी के लिए मरेंगे नहीं तो जीना छोड़ देंगे.
हाँ.
बात ना करना संविधान की, नहीं तो टांगे तोड़ देंगे.
टांगे तोड़ देंगे. हिसाब से रहना.
बात ना करना संविधान की, नहीं तो टांगे तोड़ देंगे. अरे आज से दावा है तुझे जय भीम वालों का अमित शाह, अगर हमारे बाप के बारे में कुछ बोला तो साले ये सब तेरा टकला फोड़ देंगे, तेरा टकला फोड़ देंगे.
तेरा हुआ ओ टकला साले सर हम फोड़ देंगे.
कारण मला कोण्या मी कोण्या पक्षाची नाही, मला कोण्या पक्षाशी लेनदेनही नाही.
आहा आहा.
मी त्याच्या विरोधात आहे जे संविधानाच्या विरोधात आहे. जे संविधानाच्या विरोधात असेल, आईची शपथ म्हणा, कोणीही चालते. मग तो अमित शाह राहो, गृहमंत्री राहो, प्रधानमंत्री राहो, मुख्यमंत्री राहो, जे संविधानाच्या विरोधात आहे ते सगळे चालतात मला.
चालते चालते.
मला काही फरक पडत नाही की कोण मला फोन करून धमक्या देते, कोण मला म्हणते का तुला असं करतो, मला काहीच फरक पडत नाही. मला फोन करून धमक्या देतो, तुला ना बकऱ्यासारखं आम्ही कापल्याशिवाय राहू नाही.
असं
मी काही एका जागी बसली राहतो का?
नाही ना.
आता धर्मावर धर्म ग्रंथों को चाहिए अगर सम्मान तो बनो धर्मनिरपेक्ष हर इंसान. जब देश का संविधान बचेगा दादा साहेब, तभी तो बचेगा बाइबल, गीता और कुरान, तभी तो बचेगा बाइबल, गीता और कुरान.
तभी तो बचेगा बाइबल गीता पुरा.
बाबासाहेब आमचा कोण आहे? बाबासाहेब आमचा कोण आहे?
हा?
मी विचारत आहो तुम्हाला, बाबासाहेब आमचा कोण आहे? असा आवाज आला पाहिजे की नाही?
हा.
बाबासाहेब आमचा कोण आहे? बाबासाहेब कोण आहे? बस तुम्हाला विचारायला तिथे येणार आहो मी गाण्यामध्ये. तुम्हाला सांगायचं आहे बाबासाहेब आमचा कोण आहे.
हा.
भाऊ बहिणींनो, माय बहिणींनो, भाऊ बहिणींनो, माय बहिणींनो, बाबासाहेब आपला कोण? थोडस वाढव ना, थोडस वाढव ना मग. साऊंड मस्त आहे तुझा, थोडस वाढव. भाऊ बहिणींनो, माय बहिणींनो, भाऊ बहिणींनो, माय बहिणींनो, बाबासाहेब आपला आपला कोण?
हे होय.
एकदा अजून, आपला कोण, आपला कोण, आपला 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 कोण? हे आहे टायगर. इज्जत घालवली. मी मी संविधान माझा लहान आहे, मी असं म्हणणार नाही की जे हात वर टाळ्या करतील नाही त्याच्या तोंडात किडे पडतील. माझं संविधान लहान आहे, त्याला समजत नाही. तिचे जन्माचे सारे आपला कोण, आपला कोण, आपला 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 कोण? हा, हे पहा, हे चि- हे चिल्लर पार्टी पहा आता. आता पहा कसे म्हणतात, आपला कोण, आपला कोण, आपला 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 कोण? एक बा आपला कोण? आपला बाप, आपला बाप, आपला बाप, आपला बाप, आपला आपला.